आम्हाला न्याय पाहिजे, त्याला एक तर आमच्या हवाले करा, नाही तर मग काय फाशी.
त्याला आता इथे देऊन द्या, आम्ही काही घेऊन जात नाही, त्याला बी इथं फाशी.
हे बघा मावशी, आपल्याकडे तुम्ही जसं म्हणताय, आता तुमचे मामा आहेत, त्यांना सगळी बाजू माहिती, त्यांचे मामा आहेत ना, त्यांना सगळी बाजू माहिती आहे. त्यांनी जे सांगितलं किंवा त्यांना मदत करणारे कोण होते किंवा काय होते, घटना कशी घडली, त्याच्यामध्ये कोण कोण काय काय होतं, या सगळ्या गोष्टींचा ऑलरेडी आपण याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. ऐकून घ्या पहिले मी काय सांगतो ते नीट ऐका, त्याच्यानंतर तुमच्या शंका असतील ना तर
तुम्ही बोला.
रात्री आम्ही झोपलेलो होतो. झोपल्यानंतर या 11 वाजता आम्हाला बलायला आले.
कोण आलं होतं बोलवायला?
बलायला पोरगा आलायला होता बलायला. हो, बलायला आला, राहुलचा खून झाला म्हणे, मर्डर झालं म्हणे. आम्हाला माहिती नाही मर्डर झाला असं. आम्ही दवाखान्यात गेलो, दवाखान्यात गेलो तशी बांधबंद चालू होतं. जळगाव नेलं, डॉक्टर रस्त्यावरच झालं खते. तर दोघे डॉक्टरांना घेतलं नाही. लहान लहान लेकरं आम्ही इथे आणले, बाप वारले तसे काहीच नाही होतं तिथे. सारा इथे काही इथे आणले पाच आणले.
कोणी मारला असं काही माहिती आहे तुम्हाला?
आता मारला झर करलाय म्हणे आरोपी जमा आता.
काय नाव त्याचं?
रोहित लोणारी.
रोहित लोणारी.
ही माया नातूजी आम्ही जो वारला हेमंत, हा हेमंत संजय महाजन ते वारले.
कोण नातू आहे तुमचा?
मी त्यांना आम्ही घरीच होतो. आम्हाला दुसऱ्यांना फोन आला, आम्ही उठलो, आम्ही दवाखान्यात गेलो. आम्ही गावात त्यांना पट्टी लावा ते लावलं नाही केले. आणि राहुल गजू लोणारी यांनी मारलं. आणि जे समजा लोकांनी जे साक्षी पुरावा लोक त्यांनी समजांनी पाहिलेले आहे. आणि त्याच्यात आम्हाला फक्त एकच न्याय पाहिजे सर आम्हाला बस, की त्याला एक त्याला फक्त फाशी द्या त्याला बस, रोहित लोणारीला झालेच पाहिजे, तिला ताब्यात द्या. त्याला काहीच मारून नाही सर.
मी मयत व्यक्ती हेमंत संजय सोनवणे याचा मोठा भाऊ आहे, निलेश संजय सोनवणे. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सह कुटुंब इथं आत्मदहन करू, जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर. आणि आरोपी जो आहे रोहित लोणारी, त्याला फाशी झालीच पाहिजे.
बोला आता तुम्ही.
मी त्याची आई बोलते हेमंतची, पुष्पा संजय सोनवणे. मला माझ्या मुलगाला न्याय पाहिजे आणि त्या ज्यांनी मारलं ते त्याला फाशी झाली पाहिजे बस. मला दुसरं काही नाही, जीवाला जीव पाहिजे मला, दुसरं काहीच नाही पाहिजे मला. नाही तर मी फाशी घेईन इथं येऊन.